मला आज अभिमान वाटतोय, anandrao adsul आपल्या खासदारकीची एक कारकीर्द पूर्ण करून दुसऱ्या कारकिर्दीची सुरुवात करतायत. त्यांच्याबद्दल काय सांगायचं, काय कामं केलेत आणि किती कामं केलेत हे आपल्या डोळ्यासमोर या फिल्मच्या माध्यमातून येणारच आहे. पण आनंदरावांबद्दल बोलताना मी एक गोष्ट नक्की सांगेन की शिवसेना प्रमुखांना जीवाला जीव देणारे आणि शिवसेना प्रमुख देतील तो आदेश पूर्णपणे जीवाचं रान करून अंमलात आणणारे जे शिवसैनिक आहेत त्याच्यातला हा एक महत्वाचा शिवसैनिक. मग ती खासदारकीची जबाबदारी असो, संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी असो, किंबहुना केंद्रीय राज्यमंत्रीपद, ते सुद्धा त्यांनी तेवढ्याच लिलेने पेललेलं आहे. आणि अशा या माध्यमातून काम करणारा हा माणूस, वासियांना मला असं वाटतं की आता त्यांची ओळख करून देण्याची काही आवश्यकता नाही. वैशिष्ट्य म्हणून सांगताना मी एकच सांगेन, आनंदरावांचा सत्कार होता माझ्या हस्ते आणि तिकडे पावसाने तबाही माजवली होती, पूर आला होता, घराघरात पाणी गेलं होतं, अनेक जीवन उद्ध्वस्त झाली होती. आणि त्यावेळेला हा माणूस, त्याने मला फोन करून सांगितले की उद्धवजी, माझी विनंती आहे की माझा सत्कार पुन्हा कधीही करता येईल, पण आज माझे माझे तिथले मतदार बांधव आहेत, भगिनी आहेत, ते उघड्यावर पडले, त्यांना दिलासा देण्याची मला गरज आहे, आवश्यकता आहे, मला आपण परमिशन द्या, परवानगी द्या, मी तिथे जातो. आणि स्वतःचा सत्कार सुद्धा बाजूला ठेवून मतदारांसाठी, जनतेसाठी धावत जाणारा हा लोकप्रतिनिधी आहे.